Ahilyanagar जिल्ह्यामध्ये बिबट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. विशेषतः Kopargaon तालुक्यामध्ये मोठ्या संख्येने बिबट्यांचा वावर दिसून येतोय आणि गेल्या काही दिवसात 2 बळी गेल्याने Kopargaon तालुक्यात भीतीचं वातावरण आहे. बिबट्याचा पासून संरक्षण कसं करायचं असा नागरिकांसमोर प्रश्न पडलेला आहे आणि त्यामुळेच गेल्या काही दिवसांपासून ही बिबट्याची दहशत असल्याने परिसरातील एक शेतकरी आहेत Aditya Gaikwad नावाचे, त्यांनी या बिबट्यांपासून आपलं आणि आपल्या कुटुंबियांचं संरक्षण करण्यासाठी या ठिकाणी एक शक्कल त्यांनी लढवलेली आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचं असं तार कंपाऊंड त्यांनी आपल्या पूर्ण घराच्या परिसराला केलेलं आहे. आपण जर दृश्यांमध्ये जर बघितलं तर चोहो बाजूंनी हे तार कंपाऊंड जे आहे ते बनवण्यात आलेलं आहे, जेणेकरून बिबट्या जो आहे तो घराच्या परिसरामध्ये येणार नाही आणि आपलं संरक्षण होईल अशी सगळी संकल्पना त्यांची आहे. खरं तर ज्यावेळी 2 बळी या ठिकाणी गेले त्यानंतर परिसरातील अनेक शेतकऱ्यांनी या ठिकाणी भेट दिली आणि गायकवाड यांनी कशा पद्धतीने हे सगळं तार कंपाऊंड उभारलेलं आहे याची माहिती त्यांच्याकडून घेतली. आपण जर दृश्यांमध्ये बघितलं तर केवळ घराच्या परिसरालाच नाही तर तार कंपाऊंडला लागून किंवा भिंतीला लागून जे झाडं आहेत त्यांना देखील या ठिकाणी तारा ज्या आहेत, काटेरी तारा ज्या आहेत त्या गुंडाळण्यात आलेल्या आहेत, जेणेकरून बिबट्या झाडावरती चढून आत प्रवेश करू नये असं सगळी खबरदारी त्यांनी घेतलेली आहे. नेमकं काय कशी त्यांनी ही संकल्पना राबवली आणि काय त्यांना रिझल्ट मिळाला आहे हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. काय सांगाल, परिसरात बिबट्याचा वावर वाढतोय, नागरिकांमध्ये शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे, तुम्ही एक तार कंपाऊंड बनवलं, काय फायदा तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा?
नक्कीच गेले 6 महिन्यापासून आमच्या येसगाव परिसरामध्ये बिबट्याचं वावर हा खूप प्रमाणात वाढला होता आणि तो एक बिबट्या नसून हा ही टोटल बिबट्यांची संख्या ही 10 आहे. तर हे आम्हाला 6 महिन्यापूर्वी लक्षात आलं होतं की आज न उद्या ह्या लहान मुलं असो किंवा अन्य तुमचे प्राणी असो यांच्यावर हल्ला होणार आहे. त्या अनुषंगाने आम्ही 6 महिन्यापूर्वी आमच्या तार कंपाऊंडचं काम चालू केलं. तर तुम्ही इथं जर बघाल तर आम्ही बांधकाम जवळपास 3 फुटाचं केलं, त्यावर जाळी आम्ही एक 7 फुटाची केली आणि नुसतं जाळीवर अवलंबून न राहून त्याच्यावरती आम्ही फेन्सिंग केलं. फेन्सिंग करण्याचं कारण असं की बिबट्या हा फेन्सिंगवरनं उडी मारून येत नाही, कारण त्याची जी आतली स्किन असते ही खूप सेन्सिटिव्ह आहे. त्याला ती भीती असते की आपला जो शरीराचा भाग आहे हा फाटू शकतो, तर त्याच्यामुळं तो त्याच्यावर उडी मारत नाही. तर या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून आम्ही 6 महिन्यापूर्वीच तार कंपाऊंड केलं. पण झालं असं की एक दिवस ज्यावेळेस तार कंपाऊंडचं काम पुरं झालं, माझा हा मुलगा त्याच्या जाळीच्या इथं एक्झॅक्टली इथंच तो खेळत होता आणि त्यावेळेस आम्ही कुणीच इथं नव्हतो आणि त्यावेळेस बिबट्या हा इथे येऊन त्याच्याकडं बघत होता. तर त्यावेळेस मे बी जर आमचे हे तार कंपाऊंड नसतं तर माझा आज हा मुलगा ज्या दोन अत्यंत वाईट घटना आमच्या परिसरात झाला, जिथे एक लहान मुलगा मृत्यू झाला, त्याच्यानंतर एक बाईवर हल्ला झाला, तिचा मृत्यू झाला. तर त्याच्याबरोबर I think मला असं वाटतं की आज माझ्या मुलावर पण ही वेळ आली असती.
तर हे थोडं आमचं आईने सुचवलेलं की मला माझ्या नातवांना उद्या जर काही झालं तर तुम्ही जबाबदार. तर आईच्या म्हणण्यानुसार आम्ही पहिलं तार कंपाऊंड करण्याचा डिसिजन घेतला आणि आज ह्या घटना झाल्यानंतर आम्हाला खरंच असं वाटतंय की तार कंपाऊंड ही काळाची गरज आहे. आणि आज मी Saam TVच्या माध्यमातून सर्व Maharashtra तील शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपल्या परीने पहिलं तार कंपाऊंड आपल्या वस्तीला करावा, जेणेकरून तुमच्या घरातील लहान मुले, जनावरे हे सुरक्षित राहतील.
तुमचं साधारण किती एकराचा या सगळा परिसर आहे आणि किती खर्च तुम्हाला आला असेल काय?
आमचं टोटल हे 30 गुंठ्याची वस्ती आहे. त्या 30 गुंठ्याची वस्तीला तार कंपाऊंडला आम्हाला कॅमेऱ्याची सर्व इन्स्टॉलेशन पकडून साधारणतः 7 लाख रुपये लागलेले आहे.
खरं तर तुम्ही स्वखर्चातून हे सगळं केलेलं आहे, मात्र शासनाकडून देखील या सगळ्या गोष्टींसाठी अनुदान मिळतं, त्यामुळे शेतकऱ्यांना देखील काय आव्हान तुम्ही कराल?
कसं आहे, आता शासनाने I think मला आता मागेच GR काढलेला आहे, पण शासनाच्या स्कीम शेतकऱ्यापर्यंत यायला तेवढा खूप वेळ जाईल, मग एवढा वेळ आपल्याकडे नाही आहे. तर I think सगळ्या शेतकऱ्यांनी याचा फायदा घ्यावाच. पण शासनापेक्षा मी तर म्हणेल शासनावर तुम्ही किती अवलंबून राहाल, कारण शासनावर अवलंबून राहाल तर तुमचे आज बिबटे विचारून येणार नाही. तर तुम्ही पहिलं तुमच्या मुलांची सुरक्षेसाठी मी सगळ्यांना आवाहन करेल की पहिलं तुम्ही तार कंपाऊंड आपल्या घराची सुरक्षा आपणच आपले लवकर करावी.
निश्चित बघितलं तर आपली सुरक्षा महत्त्वाची आहे, त्यामुळे जे शेतकरी आहेत, जे वाड्या वस्त्यांवरती लोक राहतात, त्यांनी अशा पद्धतीने तार कंपाऊंड करणं गरजेचं आहे, जेणेकरून बिबट्या त्या परिसरामध्ये आला तर तुमच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही आणि तुमचं संरक्षण होईल, असा आव्हान देखील गायकवाड यांनी केलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी देखील ज्यांना शक्य आहे त्यांनी अशा पद्धतीने तार कंपाऊंड करणं गरजेचं आहे, जेणेकरून बिबट्यापासून आपलं संरक्षण होईल. Sachin Bansode, Saam TV news, Kopargaon, Ahilyanagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.